ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. अंबरनाथमध्ये गॅस सिलेंडरचा काळाबाजार होत असल्याची बाब उघडकीस आली आहे. पोलिसांनी या अनधिकृत कारखान्यावर कारवाई केली. अंबरनाथ MIDCतील बोहनई गावाजवळ एका पत्र्याच्या शेडमध्ये हा काळाबाजार सुरू होता. अत्यंत धोकादायक परिस्थिती सिलेंडर रिफिलिंग केलं जात असल्याची माहिती पोलिसांनी दिली. घरगुती सिलेंडरमधील गॅस व्यावसायिक सिलेंडरमध्ये भरण्याचा काळाबाजार येथे सुरू होता. याची माहिती पोलिसांना मिळाली तेव्हा पोलिसांनी कारखान्यावर धाड टाकत या अनधिकृत कारखान्याचा पर्दाफाश केलाय. या धाडीत पोलिसांनी 500च्या वरती भारत गॅस आणि HP गो गॅसचे सिलेंडर येथे आढळून आले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता त्याआधीच तिथले कामगार त्या ठिकाणाहून पळून गेले होते. मात्र दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. हॉटेल व ढाबे या ठिकाणी हे सिलेंडर कमी भावात विकले जात होते, त्यामुळे या सिलेंडरला मोठी मागणी होती. मात्र एका सामाजिक कार्यकर्त्याच्या सतर्कतेमुळे हा प्रकार समोर आला असून पुढील कारवाई पोलीस करत आहे. रात्री उशिरापर्यंत याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. गोगॅस, भारत गॅस, HP, स्फूर्ती अशा विविध कंपन्यांचे गॅस सिलेंडर अनधिकृतपणे भरले जात होते. मात्र हे सिलेंडर ब्लास्ट झाले असते किंवा इतर अपघात घडला असता तर मोठी हानी या परिसरात झाली असती.